नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये. आता मात्र जानकीला खूप टेन्शन येते, कारण आता ऋषिकेशचा काही तपास नसतो. आता जानकी म्हणते की हा उडान टप्पू तरी कसा, एकही मेसेज वगैरे त्याने आपल्या आईला केला नाही. आईने त्याला इतके कॉल केलेत, अजूनपर्यंत त्याचा कॉल गेला की नाही. म्हणून जानकी आता ऋषिकेशची वाट पाहत असते आणि तेवढ्यात मात्र मकरंद हा जानकीच्या मोबाईलवर ऋषिकेशचा नंबर पाठवितो. आता तो नंबर पाहून जानकी लगेच ऋषिकेशच्या मोबाईलवर कॉल करते. आता मात्र ऋषिकेशचा मोबाईल स्विच ऑफ सांगितलं जातो किंवा नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर आहे असं सांगितले जाते. जानकी मात्र पुन्हा फोन करते तर पुन्हा मात्र अगदी स्विच ऑफ सांगितलं जातो. जानकीला आता खूप टेन्शन येते की हा मुलगा कुठे गेला असेल आणि पुण्यामध्ये तो कुठे कामाला लागला हे सुद्धा माहिती नाही. निदान चौकशी तरी करता आली असती, एकतर त्याचा फोन सुद्धा लागत नाही आणि आता त्याच्या घरी सुद्धा चौकशी करता आली असती, परंतु घरचा तर काही पत्ता नाही, त्याचा एखादाही फोन नंबर नाही. म्हणून जानकीला आणखीनच टेन्शन येते, असं कसं होईल, कारण जो मुलगा अगदी इतरांना इतकी मदत करतो, मला सुद्धा त्याने इतकी मदत केलेली आहे, तोच मुलगा असं बेजबाबदार कसं वागू शकतो, नक्की काहीतरी गडबड असू शकते. म्हणून आता जानकीला खूप टेन्शन येते आणि ऋषिकेशची काळजी तिला लागत असते, नक्की तो कुठे गेला असेल. तर म्हणून जानकी आता पुन्हा फोन करते. जानकी आता पुन्हा फोन करत असते, ऋषिकेशचा फोन पुन्हा बंद सांगितला जातो. जानकीला आता आणखीन टेन्शन तिचे वाढतच जाते. त्यानंतर आता इकडे रणदिवेंच्या घरामध्ये सुमित्रा तर रडत असते, कारण अजूनपर्यंत ऋषिकेशचा काही तपास नाही लागलेला. मग आता काय करायचं, ऋषिकेशला कुठे शोधायचे, कुठे गेला असेल तो, म्हणून काहीतरी असे भलतेच विचार सुमित्राच्या मनात येत असतात. नाना सुद्धा आता सैराबाहेर झालेले असतात. खरंच ऋषिकेश कुठे गेला असेल, संध्याकाळ लोटून गेली तरी सुद्धा ऋषिकेशचा अजून काही तपास नाही. म्हणून आता सुमित्रा नानांना म्हणते की अहो शोधा ना, आपल्या ऋषिकेशला शोधा. तर नाना म्हणतात की हो अगं मी सगळीकडे शोधायला सांगितलेलं आहे सुमित्रा, तो नक्की सापडेल आणि लोक मात्र शोध घेत आहे, सारंग आल्यानंतर आपल्याला सर्व काही कळेल. त्यावर तर सुमित्रा म्हणते की अहो तुमच्या माणसांनी आतापर्यंत त्याला शोधायला हवं होतं, अगदी व्यवस्थित अगदी त्याला कुठे आहे तो हे चौकशी करून विचारायला हवं होतं, परंतु अजूनपर्यंत त्यांनी काहीच कसं कळवलं नसेल. तर रणदिवे आहात, सगळ्या गावामध्ये तुमचा मान आहे, मग तरी सुद्धा एवढा वेळ का लागतो स्वतःच्या मुलाला शोधण्यासाठी? म्हणून सुमित्रा आता नानावर चिडचिड करत असते. नाना म्हणतात की सुमित्रा अगं माझं ऐकून घे. आणि तेवढ्यात सारंग घरी येतो. सारंगला पाहून नाना म्हणतात की बघ तो आला सारंग, अरे बोल ना काहीतरी. तेव्हा आता सारंग काही बोलत नसतो. नाना म्हणतात की सुमित्रा अगं शांत हो, त्याला श्वास तर घेऊन दे. तर आता नानाही सारंगला विचारतात की सारंग काय झाले. तेव्हा आता नाना म्हणजे विचारत असताना सारंग थोडासा दबकतो आणि म्हणतो की नाना मी सगळ्या मित्रांना विचारलं, परंतु आता मात्र दादा कुठे आहे कोणत्याच मित्राला माहिती नाही. आता अगदी हे ऐकून सुमित्रा आणि नाना सारंग यांना आणखीनच टेन्शन येत असते.
त्यावर आता सुमित्रा म्हणते की आता काय करायचं, एकतर त्याचा फोन सुद्धा लागत नाही, त्यामुळे हे बघा अहो वाटेल ते करा, परंतु माझ्या मुलाला शोधून मात्र माझ्या जवळ उभे करा. आता माझ्या ऋषिकेशचा काही पत्ता सुद्धा लागत नाही, मग माझ्या ऋषिकेशने काही स्वतःच्या जीवाचं बरं वाईट तर करून घेतलं नसेल ना, असे रडत सुमित्रा म्हणते आणि जोराने रडायला सुरुवात करते. आता नानाही तिला समजावतो की सुमित्रा हे बघ, काही असं अभद्र बोलू नकोस, काही होणार नाही, नक्की तुझा ऋषिकेश घरी येईल, तू काळजी करू नकोस. आणि हे बघ सुमित्रा, तो आपला मुलगा आहे, त्यामुळे असा तो काही निर्णय नाही घेणार. आता मात्र सुमित्रा ही सारंगला विचारते की मला एक गोष्ट सांगा की तुमचं कोणत्या माणसाशी म्हणजे त्या सयाजीरावांशी भांडण वगैरे झालं नाही ना, म्हणून त्यांची माणसं हे अगदी ऋषिकेशला त्रास देतील. आता सारंग म्हणतो की नाही आई, नानांनी घराच्या बाहेर जेव्हापासून दादाला काढलं तेव्हा दादा फक्त आणि फक्त दिवस रात्र नोकरीचाच विचार करतोय आणि काल सुद्धा मात्र तो कामासाठीच बाहेर गेला होता नोकरी शोधण्यासाठी. आता सुमित्राला आणखीन टेन्शन आहे, ती रडत असते, म्हणजे माझा ऋषिकेश कुठे गेला असेल, कामासाठी तो बाहेर पडला असेल, परंतु इतका वेळ तो बाहेर नाही राहू शकत, म्हणून सुमित्रा आता खूप रडत असते. तेव्हा आता नाना सुमित्राला समजावतो की सुमित्रा अगं मी तुला किती वेळेस सांगितलं, अगं हे बघ तू काही करू नकोस, टेन्शन घेऊ नकोस, नक्की तुझा ऋषिकेश सापडेल. आणि हे बघ मी बाहेर ही बातमी ऋषिकेशच्या बाबतीत पसरू नये यासाठी काही कमी लोकांनाच विचारली होती, परंतु आता मी एक काम करतो, सगळ्याच लोकांना विचारतो की कोणी ऋषिकेशला पाहिले का म्हणून. सौमित्र म्हणतो की मी एक काम करतो, माझ्या मित्रांना विचारतो, नक्की काहीतरी माहिती आपल्याला मिळेल. त्यावर आता नानाही सारंगला म्हणतात की तू सुद्धा तेच काम कर, तू तुझ्या मित्र किंवा मैत्रिणींना विचार की ऋषिकेश त्यांना कुठे दिसलेला आहे का. ऋषिकेशला मात्र नक्की कोणीतरी कुठेतरी पाहिलं असेल, त्यामुळे सुमित्रा हे बघ तू शांत हो, मी एक काम करतो. आणि सारंगला म्हणतो की तू चल माझ्यासोबत, म्हणून नाना आणि सारंग आता दोघेही ऋषिकेशला पुन्हा शोधायला जातात. आणि सौमित्र सुद्धा, आता सुमित्राला तर फार टेन्शन येते, आता ती एकटीच रूममध्ये असते. आता मात्र लगेच सुमित्राला इतकं टेन्शन येतं की माझा ऋषिकेश कुठे असेल, देवा काहीतरी तू चमत्कार कर म्हणून. आता लगेच इकडे हे प्रधान काका आहे तर ते रूममध्ये येतात, जानकीला आवाज देतात. जानकी आता ऋषिकेशच्या रूममध्ये राहते. प्रधान काका तिला आत येऊ का असे विचारतात, तर जानकी म्हणते की हो काका या ना तुम्ही, आणि ती बसायला काकांना सांगते. त्यावर आता काका म्हणतात की काय झालं जानकी, तू तर बरीचशी टेन्शनमध्ये दिसतेत, ऋषिकेश आलेला नाही वाटतं, खरंच इतकी टेन्शनमध्ये काय आहे? त्यावर आता जानकी म्हणते की हो काका, आणि हे बघा काका, मी कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न केला परंतु त्याच्याशी कोणताही कॉन्टॅक्ट नाही झालेला आणि ऑलरेडी त्या मुलाने मला फारशी मदत केलेली आहे आणि जर त्याच्या बाबतीत काही घडले तर आयुष्यभरासाठी मला ते गिल्ट राहील, म्हणून स्वतःला मात्र मी कधीही माफ नाही करू शकणार.
त्यावर आता लगेच काका म्हणतात की अगं जानकी, तू स्वतःला का दोष देते, तू काही केलेलं नाही, तुझी यात काय चूक आहे. त्यावर आता जानकी म्हणते आता मात्र सगळ्यांना हेच वाटेल की चूक माझीच आहे म्हणून सगळेजण मला दोष देतील, त्यामुळे नाही काका, मला काही झाले तरी त्याला शोधावं लागेलच आणि काही झाले तरी मी त्यांना शोधून काढणारच. तेव्हा आता लगेच काका म्हणतात की त्याने तुला सांगितलेलं आहे का तो कुठे गेला, काय करतोस, नक्की काय हे सर्व, याबद्दल तुला काही माहिती आहे का, त्याने तो कुठे जायचं आहे हे सांगितलेलं आहे. त्यावर आता जानकी म्हणते की नाही काका, हे बघा तो पुण्याला जातो इतकं सांगितलं आणि तो निघून गेला. त्यावर आता काका विचारते की नंतर तुमचा संपर्क वगैरे झाला की काय, काही कॉन्टॅक्ट वगैरे. आता मात्र जानकी म्हणते की मी त्याला 2-3 वेळेस कॉल केले होते, परंतु काका आता त्याचा फोन सुद्धा लागत नाही, फोन स्विच ऑफ सांगतात. तेव्हा आता काका म्हणतात की मला असं वाटतं की तो नक्की रात्री त्याच्या घरी झोपायला गेला असेल, कारण येथे त्याला झोपण्याची जागा वगैरे नाही, म्हणून त्याने काहीतरी आता आपल्या घरीच गेला असावा. आणि हे बघ ना अगं जानकी, तो इतका मोठा माणूस आहे तरी सुद्धा तो घराच्या बाहेर राहिला, मला इतकं कौतुकास्पद वाटतं. तर जानकी म्हणते की हो काका, तो माणूस खरंच चांगला आहे, त्याने खरंच मला खूप हेल्प केलेली आहे आणि तुम्ही म्हणतात तसं की तो माणूस घरी जाणं हे शक्यच नाही, नाहीतर त्याची आई त्याला इथे शोधत आलीच नसती, म्हणजे तो घरी सुद्धा गेलेला नाही. बघा ना काका, जेव्हा त्या घरी आल्यात विचारायला, परंतु त्या सुद्धा माझ्यावर खूप भडकल्या होत्यात, या सगळ्याला मीच जबाबदार आहे असं त्यांना वाटतं, त्या माझ्यावर खूपच अशा भडकून निघून गेल्यात, माझ्यावर त्या इतक्या रागावलेल्या आहेत, मग मी त्यांच्या घरी ऋषिकेशला शोधायला कसं जाऊ. त्यावर त्या काका म्हणतात की अगं हे जे काही झालेलं आहे ते सर्व तुझ्या काकूमुळे झालं, नक्कीच मात्र तिने त्यांचे कान भरलेले आहे. तर आता हे ऐकून जानकी म्हणते की काय म्हणतात. आता काका म्हणतात की हो जानकी, हे खरं आहे, मला असं वाटतं की हे बघ तू त्यांच्या घरी आत्ताच्या आत्ता जाऊन यावं, ऋषिकेशची आई जरी काल आली असेल ना. जानकी मात्र आता तिकडे जाण्याचं ठरवते आणि काका ते नक्की कुठे राहतात मला काही माहिती नाही. आता मात्र काकांना ती पत्ता वगैरे विचारते. आता काका तिला पत्ता वगैरे सांगतात की हे बघ रणदिव्यांचं घर कोणालाही जरी तू विचारलं तर कोणी तुला सहजपणे ते सांगतील, कोणी सहजपणे सांगेल की हा त्यांचा बंगला आहे आणि त्या बंगल्याचं नाव हे बघ माझ्या समोरच आहे, आशीर्वाद बंगला म्हणून आता ते विचार करून सांगतात. आता मात्र जानकी म्हणते की आशीर्वाद बंगला काय, आज काही झाले तरी मी तिकडे जाणारच आणि ऋषिकेशला शोधल्याशिवाय मात्र मी ऑफिसला सुद्धा जाऊ शकत नाही असे ती आता ठरवते आणि ती आशीर्वाद बंगल्यावर ऋषिकेशला शोधायला येणार असते. त्यानंतर मात्र आता इकडे मकरंद आणि ऐश्वर्या एकमेकांशी इतके खुश होतात आणि अगदी एक आपले जे काही आहे कॉफी वगैरे तर ती चिअर्स करत पित असतात. मकरंद आता ऐश्वर्याला म्हणतो की thank you so much Aishwarya, अगं तुझा प्लॅन खरंच सक्सेसफुल झाला तर. त्यावर आता ऐश्वर्या म्हणते की अरे ते तर होणारच होते, मी तुला म्हणले सुद्धा होते त्याबद्दल. आणि आता मात्र ह्याच हिरोची मात्र आता आपल्या मैत्रिणीसाठी आता मात्र लगेच ऐश्वर्या त्या म्हणजे जानकीशी कसं वागायचं, तुझी ही मैत्रीण आहे ना, आणि हे बघ अरे आता ह्या हिरोला मात्र त्याच्या मैत्रिणीसाठी खांदा बनण्याची हीच ती वेळ आहे आणि हीच ती संधी आहे. त्यावर आता मकरंद विचारतो की म्हणजे काय.
तर ऐश्वर्या म्हणते की म्हणजे तू काय करायचं हे बघ, हिरो बनून तू तिच्या समोर जायचं, तिला धीर द्यायचा, घरासाठी तिला खांदा द्यायचा, मग हळूहळू अगदी प्रेमाने बोलत जाऊन तिच्याशी अगदी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करायचा, अलगद तिच्या डोळ्यातील अश्रू पुसायचे. तेव्हा आता हे सर्व ऐकून मकरंद विचारतो की मला हे सर्व जमेल का? ऐश्वर्या म्हणते की जमेल की नाही मला माहिती नाही, परंतु तू अगदी परफेक्ट कर. त्यावर मकरंद पुन्हा म्हणतो की नाही जमणार, कारण मला माहिती आहे की आता ह्या सगळ्यासाठी जो काही माझा ऐकू आहे खूप कमी आहे. त्यावर ऐश्वर्या त्याला समजावते की अरे प्रेमासाठी ऐकूची गरज नसते, अरे प्रेमासाठी गटची गरज असते आणि थोडेसे गट्स दाखव, तुला अगदी सगळं काही व्यवस्थित जमेल. आणि हे बघ आता दुसऱ्या कोणाची गर्लफ्रेंड होण्याच्या अगोदर तुला हे सर्व करावे लागेल. त्यावर आता लगेच मकरंद म्हणतो की हो हे तर खरं आहे, मी आत्ताच जातो आणि मीच तिला इमोशनल सपोर्ट देईल. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की अरे थांब जरा, तू वेडा आहेस का? अरे असं लगेच जायचं नसतं, थोडा वेळ मात्र तुला तिची वाट बघून दे आणि तिने जर तुझी वाट पाहिली ना तर तिला तुझी किंमत कळेल, मग तू सुद्धा तुझी किंमत आहे ना तिला कळून दे. अगदी निवांत संध्याकाळी जा आणि जे काही आपलं पुढचं ठरलेलं आहे अगदी तसेच वाग. त्यावर मकरंद विचारतो की अरे पण हे सर्व खरंच वर्क होईल ना? ऐश्वर्या म्हणते की हे बघ नक्की होईल आणि ऐश्वर्याने जी गोष्टी प्लॅन केलेला आहे तो कधीच वाया जात नसतो. आणि मकरंद तुला माहिती आहे का, अशा परिस्थिती मात्र मुलींना मात्र अगदी इमोशनल सपोर्टची हात गरज असते आणि असा इमोशनली सपोर्ट घेता घेता मात्र ती मुलगी कधी त्या अगदी इमोशनल सपोर्ट करणाऱ्याची होऊन जाते हे तिचं तिलाच कळत नाही. म्हणजे कदाचित हे बघ जी मैत्रीण मात्र तुझ्याशी अगदी हळूहळू इमोशनल सपोर्टमध्ये गुंतू शकते, शेवटी मात्र तू तुला जसं हवं आहे तसं वागू शकतो. त्यावर आता मकरंद पुन्हा विचारतो की बरं हे ऋषिकेश जे काही चॅप्टर आहे तर ते कधी बंद होईल? तर ऐश्वर्या म्हणते की अरे त्याचा सुद्धा प्लॅन माझ्या डोक्यामध्ये आहे, पण त्यासाठी मात्र आता मकरंद तिला विचारतो की हे बघ अगं हे ऋषिकेश प्रकरण आहे, तू जरा जास्तच मनावर घेतलेला आहे, नक्की तुझा आणि त्याचा काय संबंध? आता मात्र ऐश्वर्या म्हणते की अरे तो माझा दुश्मन आहे, माझ्या डॅडाचा दुश्मन, आणि जो डॅडाचा दुश्मन असेल तर तो माझा सुद्धा दुश्मनच असू शकतो. आणि ही ऐश्वर्या मात्र त्याच्या दुश्मनाला अगदी तिचा पावर दाखवल्याशिवाय शांत नाही बसत, हे लक्षामध्ये ठेव. त्यानंतर आता इकडे जानकी मात्र ऋषिकेशला शोधत शोधत प्रत्येक माणसाला मोबाईलमधील जानकी आता ऋषिकेशचा फोटो दाखवत असते आणि ह्या माणसाला कुठे पाहिलेत का, ऋषिकेश रणदिवेंना सकाळपासून कोणी पाहिलेत का असे विचारपूस करत असते. जानकीच्या हातामध्ये आता डबा वगैरे असतो. नक्की हा ऋषिकेश मुळशी मार्केटला गेला नसेल ना, कदाचित तो तेथेच असेल, म्हणून जानकी तेथे सुद्धा शोधायला येते आणि तेथे सुद्धा आता अनेक बायकांशी विचारपूस करून आता ऋषिकेशला कोणी पाहिलं का असं विचारत असते. की आता मार्केटमध्ये येते आणि तेथे प्रत्येक बाईला विचारते, तुम्ही ऋषिकेश रणदिवे यांना पाहिलं आहेत का, तुम्ही त्यांना ओळखतात का?
तेव्हा आता त्या बायका म्हणतात की ओळखतो आम्ही, पण कालपासून आम्ही त्यांना कुठेही पाहिले नाही. जानकी आता समोरच्या दुकानदाराला सुद्धा तोच प्रश्न विचारते, ऋषिकेश रणदेव यांना कुणी पाहिलं का? आता शोधत शोधत जानकी मंदिरात आलेली असते. मंदिरात खूप लोक असतात. जानकी तेथे चौकशी करते, परंतु कोणीही ऋषिकेशला पाहिलेलं नसतं. म्हणून जानकी आता मंदिरात येते, देवाची घंटा वाजवते. देवाला मात्र आता फुल वगैरे वाहून ते देवाला हात जोडून नमस्कार करते. देवाला हात जोडून म्हणते की देवा काही कर, ऋषिकेशवर जे काही संकट आले असेल ते दूर कर आणि ऋषिकेशची मात्र अगदी त्यातून सुटका कर, लवकरात लवकर सुखरूप त्याला घरी येऊन दे. जानकी आता स्वतःला म्हणते की ऋषिकेशला जर शोधायचं असेल तर त्याच्या घरी जाऊन मला अगोदर बघावं लागेल. म्हणून जानकी ऋषिकेशला शोधायला इकडे रणदिवेंच्या घरात येणार असते. त्यानंतर अजूनपर्यंत इकडे त्या गोडाऊनमध्ये ऋषिकेश बेशुद्धच पडलेला असतो. तेवढ्यात आता ऋषिकेशला शुद्ध येते. आता तो उठण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता डोक्याला जबर मार लागल्यामुळे त्याला त्रास होत असतो. तेव्हा आता ऋषिकेश समोर पाहतो तर काय, आता त्या खुर्चीवर त्याने जे पोतं ठेवलेलं असतं तर ते पोतं सुद्धा तेथे नसते आणि तेथे ताट तांब्या आणि ते जे जेवण आहे तर ते जेवण मात्र तेथे मागवलेलं असतं. आता हे सर्व पाहून ऋषिकेश पुन्हा जोरात ओरडतो की ए अरे कोण आहे? आणि हे बघा, मला मात्र येथे डांबून ठेवणं हे तुम्हाला खरंच खूप महागात पडेल. कोण आहे म्हणून आता ऋषिकेश इतका अगदी ओरडत असतो मोठमोठ्याने. त्यानंतर आता इकडे नाना मात्र सगळीकडे चौकशी करतात, फोनवर विचारत असतात की ऋषिकेश बद्दल काही कळाले तर नक्की फोन करा. सगळेजण अगदी त्याची वाट पाहत आहोत, कुणाला जर काही वाटले तर नक्की फोन करा. त्यानंतर मात्र आणि तेवढ्यात मात्र गुलाबदादा नानासाहेबांना म्हणतात की नानासाहेब हे बघा, सगळ्या झाडांना कीड लागलेली आहे, मी औषध पाणी केलेलं आहे तरी सुद्धा काही उपयोग नाही, मग तुम्हीच सांगा काय करायचं. आणि तेवढ्यात येते आता जानकी घरी येते. त्यावर तर जानकी म्हणते की कधी कधी औषधानेच किडा जातो असं नाही, घरगुती काही उपाय सुद्धा करावे लागतात, बघू बरं काय झालं. तेव्हा आता गुलाबदादा म्हणतात की कीड लागलेली आहे. तर जानकी त्या रोपाजवळ जाते. वर तर जानकी म्हणते की या झाडाला मात्र तुम्ही ताकाचं पाणी देऊ शकतात किंवा चहाचा जो चहा पावडरचा चोथा असतो तर तो जरी टाकला तरी सुद्धा चालतो. आणि हे बघा, घरगुती उपाय मात्र देऊन झाडांना नाही चालणार, त्यासाठी प्रेमाचा आणि मायेचा स्पर्श सुद्धा करावा लागतो. त्यांच्याशी गप्पा मारल्या तर झाडं सुद्धा अगदी खुश होतात. आता मात्र नाना आणि गुलाबदादा जानकीचं हे बोलणं ऐकून अगदी खुश होतात. झाडं हे अगदी छान टवटवीत होतात आणि अगदी आपल्याला हवं तसं ते गुलाबाचं फुल सुद्धा देतात, अगदी छान आपलं मन प्रसन्न करतात, इतकं जानकी सांगत असते. नाना खुश होत म्हणतात की म्हणजे झाडांना जीव लावणारी आणि प्रेम करणारी दिसतेस. त्यावर आता जानकी म्हणते की फक्त झाडांना नाही तर आजूबाजूच्या सगळ्या गोष्टींना. त्यावर आता नाना विचारतात की म्हणजे तू माणसांना सुद्धा जीव लावत असशीलच, तसं झाडांना बरं करायला प्रेम आणि माया द्यावी लागते, तसंच माणसाचं सुद्धा असतं हो की नाही? जे हे पण कधी कधी माणसांना मात्र धाक दाखवून काहीतरी गोष्टी कळत असतात, कधी कधी प्रेमाने. तर जानकी म्हणते की हो अगदी बरोबर बोलतात तुम्ही, कारण कसं आहे की झाडंही वाढवावी लागतात आणि माणसंही.
घडवावी लागतात. त्यामुळे मात्र माणसांना कधी कधी धाक दाखवला तर तो चालतो. तेव्हा आता जानकीचं हे बोलणं ऐकून गुलाबदादा आणि नाना खूपच खुश होतात. नाना म्हणतात की विचार खरंच खूप चांगले आहे. जानकी खुश होत thank you असं म्हणते. त्यावर नाना तिला विचारतात की तू आहेस तरी कोण आणि इथे कोणाला भेटायला आली तू? तेव्हा आता जानकी त्यांना विचारते की तुम्ही नानासाहेब रणदिवेस ना? तर नाना म्हणतात की हो. आणि ती नानांना नमस्कार करते आणि म्हणते की हे बघा, मी ऋषिकेशच्या चाळीमध्ये राहते. ऍक्च्युली म्हणजे ऋषिकेश मला कालपासून दिसलेला नाही, मी त्याला शोधत आले होते. मला सांगा ऋषिकेशचं घर हेच आहे ना? तर नाना म्हणतात की हो, त्याचंच घर आहे. जानकी विचारते की ऋषिकेश कुठे आहे? तर नाना म्हणतात की खरंच माहिती नाही, आम्ही पण कालपासून त्याचा शोध घेतोय. हे बघ अगं, त्याची आई खूप काळजी करत बसलेली आहे. तर आता जानकी म्हणते की हो ना, ते मला कळालेलेच आहे, परंतु काल त्या तर खूपच टेन्शनमध्ये होत्या. ऋषिकेश सापडत नाही हे मला त्यांच्यामुळेच कळाले. त्यावर आता नाना विचारतात की अगं तिच्यामुळे कसे कळाले? जानकी आता बिचारी म्हणून जाते की त्या तिकडे आल्या होत्या. जानकीला आता माहितीच नसतं की हे सांगायचं नाही म्हणून. आणि आता चाळीमध्ये जो काही घडलेला प्रकार आहे सुमित्रा आल्यानंतरचा, तो सगळं काही जानकी मात्र नानांना सांगते. आणि त्यांनी मात्र मला चांगलं धमकावलं की जर ऋषिकेशला काही झाले तर मात्र मी तुला नाही सोडणार, असे मात्र त्या मला म्हणून आल्या. परंतु काका हो, मी तुम्हाला खरं सांगते की अगदी त्यांचा गैरसमज झालेला आहे. त्यांना असं वाटतं की माझ्यामुळे ऋषिकेश कुठेतरी निघून गेलेला आहे, परंतु खरंच माझ्यामुळे काही झालेले नाही. आणि हे बघा, तसं काही नाही, तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्यामुळे काही झालेले नाही. त्यावर आता नाना म्हणतात माणसाचा खरेपणा त्याच्या वागण्यावरून कळतो आणि तू इतकं वाईट वाटून घेऊ नकोस. अगं सुमित्रा त्याची आई आहे, त्यामुळे तिला वाईट तर वाटणारच. ऋषिकेशच्या काळजीपोटी ती तुझ्यावर रागावली असेल आणि कदाचित मात्र जे तुला बोलायला नको तर ते सुद्धा बोलली असेल. आणि हे बघ, तू रागवू नकोस, तिच्या वतीने मी तुझी माफी मागतो. म्हणून नाना आता जानकी समोर हात जोडून जानकीची माफी मागतात. जानकी आता नानांचे हात धरते. तुम्ही कशाला माफी मागतात आणि मुळात म्हणजे त्यांची सुद्धा काही चूक नाही. हे जे काही बोललेले आहे तर ते प्रेमापोटी बोलल्या, आईच्या मायेपोटी बोलल्या. आणि हे बघा, त्यांचं बोलणं मी अजिबात मनाला लावून घेतलेलं नाही, त्यांचं बोलणं मी केव्हाच विसरून गेले. तर नाना खुश होत म्हणतात की हो, अगदी मोठ्या मनाची आहे तू, पण तू काही काळजी करू नको. हे बघ, मी आताच सुमित्राला समजावतो. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा, ऋषिकेश सापडल्यानंतर लगेच मला कॉल करा. आणि हे बघा, एक वडील म्हणून तुम्ही किती अस्वस्थ आहात हे मी समजू शकते, परंतु काही काळजी करू नका, लवकरच ऋषिकेश नक्की सापडेल. आणि हे बघा, मला सुद्धा कळवा ऋषिकेश सापडल्यानंतर. असे बोलून आता जानकी जायला निघते तर नाना पुन्हा जानकीला थांबवतात आणि जानकीला म्हणतात की अगं पण तुला कसं कळवणार? तर जानकी म्हणते की थांबा, मी तुम्हाला नंबर देते. जानकी मात्र कागदावर तिचा नंबर लिहिते आणि नंबर तो हातात देऊन म्हणते की अच्छा बाय, मी जाते. आता मात्र नाना तिला म्हणतात की जाते नाही म्हणायचं, येते असं म्हणायचं. तर जानकी खुश होत म्हणते की ओके येते मी, बाय बोलून आता जानकी खुश होत तेथून निघून जाते. त्यानंतर आता इकडे सुमित्रा देवी आईच्या मंदिरात येते आणि देवी आईचा दिवा वगैरे लावून देवी आईला विचारते की हे बघ देवी आई, माझा ऋषिकेश कुठे असेल, त्याला तू सुखरूप ठेव, त्याची लवकरात लवकर सुटका कर, तुझी खनन नारळांनी ओटे भरेल. आई तुझी ओटी भरून खरंच तू माझी इच्छा पूर्ण कर, तू त्याच्या पाठीशी कायम असे उभे राहा. जर देवी आई तो कुठे अडकला असेल तर त्याला मार्ग दाखव आणि लवकरात लवकर त्याला माझ्या डोळ्यासमोर आण म्हणून सुमित्रा आता खूप रडत असते. आणि तेवढ्यात गुरुजी तेथे येतात. गुरुजी म्हणतात की सुमित्रा वहिनी काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. कधी कधी कठीण प्रसंग येतातच, परंतु वाईट वेळ निघून गेल्यानंतर शेवटी सगळं काही छान होतं. तुम्ही मात्र धीर सोडू नका म्हणून आता गुरुजी सुद्धा देवीला हात जोडतात आणि सुमित्रा सुद्धा. त्यानंतर आता तिकडे जानकी पुन्हा ऋषिकेशला शोधत शोधत आता अगदी तेथील प्रत्येक माणसांना विचारत येत असते. आणि तेवढ्यात आता जानकी रोडने जात असताना मकरंद गाडीतून आता जानकीला पाहतो आणि लगेच गाडी थांबवून तो जानकीला आवाज देतो. जानकी आता मकरंदला विचारते की मकरंद तू येथे का? तर मकरंद म्हणतो की मी तुझ्याकडेच येत होतो. आता मात्र मकरंद तिला विचारतो की तू ऋषिकेशला शोधतेस, मग काही कळले का त्याच्याबद्दल? तेव्हा आता जानकी म्हणते की नाही, ऋषिकेशला मी सगळीकडे शोधलेले आहे परंतु त्याचा काही पत्ता लागत नाही. मी त्याच्या घरी सुद्धा जाऊन आले परंतु तो तिथे सुद्धा नाही. त्यावर आता मकरंद म्हणतो की हे बघ अगं, तुझं टेन्शन मला समजते, म्हणून मी माझ्या परीने सुद्धा आता तुला शोधायला प्रयत्न करतोय आणि त्याला सुद्धा आता शोधायला मी तुझ्यासाठी मदत करायला तयार आहे. आता मी खूप काही त्या ठिकाणी शोधले. त्यावर आता जानकी म्हणते की अरे मग काय झालं, मिळाली का ऋषिकेशबद्दल काही माहिती? त्याच्याबद्दल काही तुला कळाले का, तो कुठे गेलेला आहे? त्यावर आता मकरंद म्हणतो की मला इतकंच कळालेलं आहे की मुळशीमधून तो पुण्याला जात असताना गायब झालेला आहे आणि माझे काही माणसं म्हणजे हे पण मित्र आहे तर ते त्याला शोधतात आणि एवढंच काय आहे तर ते त्याच्याबद्दल कळालेले आहे. परंतु हे बघ जानकी, तू काळजी करू नकोस, आपण हवं तर पोलिसांची सुद्धा मदत घेऊ शकतो, मी आहे ना तुझ्यासोबत, त्यामुळे आता तू काही काळजी करू नको. तेव्हा आता जानकी म्हणते की ठीक आहे मकरंद, अरे तुझ्यामुळे ऋषिकेश कुठे होता हे तरी कळाले. तर मकरंद खुश होत म्हणतो की अगं तू कशाला thank you म्हणून म्हणतेस, तुझ्यासाठी सुद्धा मी काही करायला तयार आहे, काही पण करू शकतो. तेव्हा आता मकरंद जे काही बोलतो तर ते अगदी ऐकून जानकी म्हणते की काय बोलतोस? त्यावर मकरंद त्याला म्हणतो की तू माझी मैत्रीण आहे, मग मैत्रिणीसाठी मी इतकं तर काही करू शकतोस ना. म्हणून तो जानकीला गाडीमध्ये बसायला सांगतो, चल आपण दोघे मिळून शोधूयात ऋषिकेशला. म्हणून तो जानकीला गाडीमध्ये बसवतो. आता जानकी ही गाडीमध्ये बसल्यानंतर आता मकरंदला खूपच आनंद होतो. तो जानकीकडे बघत मनात म्हणतो, अरे वा, म्हणजे ऐश्वर्याचा जो प्लॅन होता तो अगदी सक्सेस होतोय, तर मला जानकीचा सहवास मिळतोय, मग काही वेळ तरी मी आता जानकीच्या सोबत असेलच. तुझ्या नजरेमध्ये मात्र अगदी हिरो होण्यासाठी मला थोडंसं व्हिलन व्हावं लागलं तरी चालेल. म्हणून तो आता जानकीकडे पाहत असतो आणि जानकी बिचारी ऋषिकेशची वाट पाहत असते. तिला ऋषिकेशचं टेन्शन असतं, नक्की तो कुठे गेला असेल. आणि मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जानकी मात्र आता एका दुकानावर येते आणि ऋषिकेशचा फोटो दाखवून विचारते की दादा अहो या मुलाला तुम्ही कुठे पाहिलं का? आणि तेवढ्यात दुसरा दुकानदार म्हणतो की एक मिनिट, मी यांना काल बघितलेलं आहे. तर जानकी विचारते की कुठे? तर आता तो माणूस म्हणतो की यांना पोलीस घेऊन गेलेत. आता मात्र इकडे रणदिव्यांच्या घरी पोलीस आलेले असतात आणि आता पोलिसात कंप्लेंट दिली जाते. इन्स्पेक्टर म्हणतात की नानासाहेब रणदिवे यांच्या घरामध्ये त्यांचा मुलगा गायब होतो आणि ही छोटी गोष्ट नाही. तुम्हाला काय वाटतं की ऋषिकेशला कोणी किडनॅप तर केलं नसेल ना? त्यानंतर आता इकडे ऐश्वर्याने जे कारस्थान केलेलं आहे त्यामुळे सयाजी खूपच खुश होतो आणि तो ऐश्वर्याला म्हणतो की मुली, तू दाखवून दिलंस तू सयाजीरावांची मुलगी आहे म्हणून. आता मात्र तो ऋषिकेश तुझ्या तावडीतून काही सुटत नसतो, म्हणून ऐश्वर्या खुश आणि सयाजी सुद्धा खूप खुश असतो. तर इकडे ऋषिकेश म्हणतो की नाही, आता मात्र इथे थांबून उपयोग नाही, काही झाले तरी मला इथून बाहेर पडावंच लागेल. म्हणून तो पुन्हा ते पोतं उचलतो आणि त्या खुर्चीवर ठेवतो आणि त्यावर मात्र आणखीन दुसरं पोतं ठेवतो. परंतु आता तो उभा राहिल्यानंतर तो जो गुंड आहे तर तो पाहतो आणि आता ऋषिकेशला तो पिस्तूल दाखवतो. तेव्हा आता ऋषिकेश खूप घाबरतो. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे नक्की पाहण्यासाठी आपल्या चॅनलला